आम्ही गेलतो तुळजापूरला, त्यांनी 90 पिला होता. मी असं नाही म्हणत की आज कोण पित ना असं नाहीये, कोण साचूक नाहीये. किती जर जागेदार लावले तर पिणार. पण साहेबांनी गाडी धरली. मी सांगालो, घरचा फोन आलाय, माझ्या बायकोचा फोन आलाय, 6 महिन्याचं लेकरू आहे घरात, मालकाच्या नावावर गाडी म्हणून आम्ही भ्या लागलो. बाकीच काय विषय नाही.
नाही, पोलीस प्रशासनाच्या वतीने गेल्या आठवड्याभरापासून त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की ड्रिंक अँड ड्राईव्ह 31 तारखेला करू नये, ट्रिपल शीट करू नये.
आता कळू द्या मालकाला, मला काय अडचण नाहीये. बरोबर आहे हो, बरोबर आहे. मी पण त्याला मी सपोर्ट देतो त्याला, त्याचा विषय नाहीये. पण माझं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही जरा तर समजून घ्यायला पाहिजे ना. आता मित्रांनी पिलाय म्हणलं तर आता त्यांनी काय म्हणलं, मला घरापर्यंत सोड म्हणला, सोड.
आपण घेतली का?
कोण?
तुम्ही घेतली का?
मी नाही घेतली. मग चेक केले की नाही साहेबांनी चेक केले ना.
मित्रांनी घेतली. हा, मित्र कुठे आहे आता?
मित्र आहे समोर गेलाय, इथून चालत गेला, समाचार चौकात राहतोय तो. पण गाडी जप्त केली, फक्त मला गाडी द्यायची नव्हती एवढंच माझं म्हणणं आहे.
आता काय गाडी जप्त करण्यात आली का?
कारण मालकापाशी आपली इज्जत आहे, तर मालकाच्या नावावर गाडी आहे. फक्त एवढं माझं म्हणणं आहे की मला जायचं आता देगावला, गणेश दादाच्या घरापाशी राहतो मी मानकर वस्तीला.
बर बर
मला फक्त म्हणायचं आहे की साहेबांनी जरा समजून घ्यायला पाहिजे.
समजून घ्यायला पाहिजे. तर मित्र,
एवढं त्यांनी समजून घेत नाहीत तर मग आपण ह्यांना सपोर्ट काय, कायदा कशा जायच्या भोकाचा कायदा करायला काय नाही. हा,
तर तुम्ही पाहू शकता हे काही तरुण आहेत की ज्यांनी थोडंफार घेतलेली आहे, तरी पण त्यांची एक इच्छा आहे की पोलिसांनी सपोर्ट करायला पाहिजे.
माझं बोलणं चुकत असलं तर मला चालते.
आज हा एन्जॉय करण्याचा दिवस आहे, त्यामुळे पोलिसांनी सहकार्य करावे अशी विनंती या ठिकाणी यावेळी करताना पाहावयास मिळत आहे.
मला रेकॉर्डिंग दाखवतो.